काय सांगाल, आज वटपौर्णिमेनिमित्ताने आज अ, महिला वटपूजा करण्यात येतात, काय सांगाल?
अ, भारतीय जनता पार्टीतर्फे दरवर्षी आम्ही अ, इथे वटपौर्णिमा उत्सव साजरा करतो. खरं तर हे जर तुम्ही आजूबाजूला बघत असाल तर हे डम्पिंग ग्राउंड होतं. इथे आमदार प्रवीण दरेकर साहेबांच्या निधीतून पेवर ब्लॉक बसवून सुशोभीकरण करण्यात आलं. त्याच्यानंतर हे एक प्राचीन वडाचं झाड होतं, ज्याचं आम्ही अ, वटपौर्णिमेसाठी खूप चांगली सजावट करून दरवर्षी आम्ही इथे अ, म्हणजे हे सगळा अ, प्र- कार्यक्रम आयोजित करतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये महिला, म्हणजे आम्ही सुरुवातीला जेव्हा केलं तेव्हा तीस महिला इथे आल्या होत्या. आज जवळजवळ सातशे ते आठशे महिला या उत्सवामध्ये सहभागी होतात.
अ, वटपौर्णिमेचं महत्त्व काय?
वटपौर्णिमेचं महत्त्व आपलं जसं सगळ्यांना माहिती आहे की सती आणि म्हणजे सावित्रीचं जे काही नातं होतं की सावित्रीने तिच्या पातिव्रत्याच्या ताकदीवरती म्हणजे सत्यवानाला अ, परत जिवंत केलं होतं. तर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या पतीच्या पुन्हा म्हणजे सात जन्मांच्या मागण्यासाठी हे व्रत केलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये. आणि सगळ्या महिला आजही ती संस्कृती जतन करताना तुम्हाला इथे दिसतात.
अ, इथे अ, जे पूजा करण्यासाठी महिला येतात त्या किती प्रमाणात, मोठ्या प्रमाणात येतात महिला इथे दिवसभरात?
अ, दिवसभरात सातशे ते आठशे महिला येतात इथे. स- म्हणजे सगळ्याच ए- आजूबाजूच्या एरियातल्या सर्व महिला, जवळजवळ ज्या ज्या वटपौर्णिमा करतात त्या मॅक्झिमम महिला इथेच येतात.
त्यांना देणगी देखील तुम्ही देता का काहीतरी अ, काय?
देणगी असं नाही, आम्ही त्यांना एक गिफ्ट देतो. बाकी देणगी वगैरे असं काही आम्ही देत नाही. पण एक त्यांचा मान असतो, एक गृहिणींचा सन्मान असतो. आपण एक वाण ज्याला म्हणतो ते वाण आम्ही त्यांना देतो.
सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या अ, शुभे खूप खूप शुभेच्छा देते. आमदार प्रवीणभाऊ दरेकर यांच्या नेतृत्वाखाली निशाताई परुळेकर अ, जानूपाडा ठाकूर विलेजमध्ये हा जो वटपौर्णिमेचा अ, दरवर्षीप्रमाणे जो कार्यक्रम करतात तो खूप छान आयोजन करतात. त्याच्या महिलांना पावसाचा त्रास होऊ नये म्हणून शेड वगैरे बांधून योग्य ते नियोजन करून महिलांसाठी सुंदर असा वटपौर्णिमेचा कार्यक्रम करतात. तेव्हा महिलांना इथे खूप छान वाटतं. सातशे ते आठशे महिला इथे अ, येतात. मॅडम त्यांना भेटवस्तूही देतात. त्यामुळे खूप महिला सर्व खूप छान वाटतं आणि महिला पण खूप आनंदी असतात. Thank you.
अ, प्रवीण प्रवीण भाऊ दरेकर यांच्या शुभेच्छा मानते आणि मी निशा सौ निशाताई परुळेकर यांच्याही खूप शुभेच्छा मानते. आणि सगळ्यातपेक्षा आजचा दिवस म्हणजे अ, सती सावित्री म्हणजे सगळ्या महिला सुहासिनी यांना मी वटपौर्णिमेच्या शुभेच्छा देते. आणि आमच्या सौ निशाताई परुळेकर ह्या सगळ्यांना आम्हाला खूप सहकार्य करतात. आणि आजच्या दिवसा म्हणजे खूप महत्त्वाचा महिलांचा म्हणजे तो आज इतका खूप अ, सहकार्य आम्हाला महि सगळ्या महिलांना केलेलं आहे आणि खूप मला आनंद झाला आहे आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देते.